धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी दिपक बोराडे यांनी जालना इथं आमरण उपोषण सुरू केलंय. आमदार अभिजित पाटील यांनी त्यांची भेट घेऊन धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीला पाठिंब्याचं पत्र दिले. उपोषणाचा 15वा दिवस असून धनगर समाजाच्या हक्काच्या लढ्यात आपण खंबीरपणे त्यांच्यासोबत उभे आहोत. मायबाप सरकारनं तात्काळ या मागणीची दखल घेऊन धनगर समाजाला न्याय द्यावा, हीच अपेक्षा आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केली आहे. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, आनंद पाटील, विठ्ठल पाटील, अतुल चव्हाण, बाळासाहेब हाके, प्रवीण कोळेकर, सिद्धेश्वर बंडगर, विठ्ठल रणदिवे, दत्तात्रय एडगे, आनंद मदने उपस्थित.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.